मित्रो, आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पूर्ववैदिक काळातील शिक्षण कसं होतं याबद्दल थोडी माहिती घेतली होती. आता हा जो काळ आहे हा बा इसवी सन पूर्व बाराशे ते इसवी सन पूर्व पाचशे हा जो काळ आहे त्याला उत्तर वैदिक काळ असं म्हणतात. आणि हा जो उत्तर वैदिक काळ आहे किंवा ह्याच काळाला ब्राह्मण काळ असं देखील म्हणलं जातं. वास्तविक पाहता पूर्ववैदिक काळ आणि उत्तर वैदिक काळामधल्या शिक्षण पद्धतीमध्ये फार बदल झालेला नाही, तरी देखील काही स्पष्ट आणि काही नेमका असा आपल्याला बदल देखील जाणवतो, ते फक्त आपण जाणून घेणार आहोत. आता शिक्षणाच्या ध्येयामध्ये पहा की पूर्ववैदिक काळामध्ये देखील आपण वेदाचं अध्ययन हे त्याचं प्रमुख ध्येय मानलं होतं. आणि खरं तर मुख्य ध्येय असंच मानलं होतं की मोक्षप्राप्ती. शेवटी माणसाला शिक्षण कशासाठी द्यायचं आहे तर तो मनुष्य मोक्षाला जाणार, मोक्षाला जाण्यासारखी त्याची मानसिक, शारीरिक, भौतिक, भावनिक तयारी करावी, हा खरा मूळ उद्देश. आणि मग त्यासाठी वेदाध्ययन, वेदांचं अध्ययन जे आहे, ह्या वेदाच्या अध्ययनामध्ये जे चार वेद आहेत त्या चार वेदाचं अध्ययन अपेक्षित आहे. तसंच हे जर आपण असं म्हणतोय की व्यक्तीला मोक्षाला जाण्यासारखं आपल्याला करायचं आहे, म्हणजेच अत्यंत पवित्र असं आपल्याला मनुष्य तयार करायचं आहे, अत्यंत समर्थ असा मनुष्य तयार करायचा आहे, आणि मग त्यासाठी चारित्र्य संपन्न व्यक्तिमत्व होणं आवश्यक आहे. आणि म्हणून हे देखील एक शिक्षण ध्येय मानलं जातं की चारित्र्य संपन्न व्यक्तिमत्व. तर चारित्र्य संपन्न व्यक्तिमत्व म्हणजे तरी शेवटी काय असतं लक्षात घ्या, तत्कालीन समाजव्यवस्था जी असते त्या समाजमान्य ज्या काही बाबी असतात त्या समाजमान्य बाबीला बांधील राहिलेलं व्यक्तिमत्व म्हणजेच या ठिकाणी चारित्र्य संपन्न व्यक्तिमत्व आपल्याला असं म्हणता येतं. धार्मिक शिक्षण हे तर अगदी आपण पूर्ववैदिक काळ असू देत किंवा हा ब्राह्मण काळ असू देत किंवा पुढं बौद्ध काळामध्ये सुद्धा धार्मिक शिक्षण हे सगळीकडं कंपल्सरीच होतं जवळजवळ. किंबहुना धार्मिक शिक्षण हाच खरा गाभा, किंबहुना असंही म्हणता येईल आपल्याला धार्मिक शिक्षण, चारित्र्याची घडण किंवा मोक्षप्राप्तीपर्यंत नेणं, संस्कृती रक्षण करणं, हे सगळ्याच गोष्टी धर्मामध्येच आहेत असंच गृहीत धरलेलं आहे. आणि म्हणून धार्मिक शिक्षण देणं हे एक प्रमुख ध्येय मानलं जातं. नंतर यज्ञकर्माचं शिक्षण, आता हे याच्यामध्ये थोडंसं वाढलेलं फरक झालेला पहा. यज्ञकर्म म्हणजे हळूहळू काय झालं आपण की पूर्ववैदिक काळातून ज्या ज्यावेळेला ह्या उत्तरवैदिक काळात जातो किंवा ब्राह्मण काळामध्ये जातो तर नीट लक्षात घेतलं पाहिजे आपण, समाज देखील उत्क्रांत होत चाललेला आहे. आणि मग आता ह्या ज्या देवी देवता ज्या आहेत की पूर्वी जी उपासना ज्या काय त्याच्या करायच्या त्या पूर्वी मौखिक करत असतात, आता हळूहळू यज्ञ करणे त्यासाठी आणि मग ते यज्ञ कसे करायचे, तर त्यासाठी जे काही मंत्र असतील म्हणा किंवा त्यासाठी काही पद्धती असतील त्याचंही शिक्षण देणं अपेक्षित आहे. शरीर संवर्धन, शरीर तर चांगलं असलंच पाहिजे असं मानले गेलं पहिल्यापासूनच, कारण शरीर असेल चांगलं असेल तरच या सर्व गोष्टी आहेत. म्हणजे आपण आत्मा जरी महत्त्वाचा मानला, आपण मोक्षाला जरी जायचं म्हणलं तरीसुद्धा महत्त्वाचं म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी शरीराशी निगडीत असल्यामुळं शरीर संवर्धन करणं हा एक भाग शिक्षणाच्या हेतूमध्ये येतोच येतो. जर सुसंपन्न व्यक्तिमत्व घडवणं म्हणजे असं व्यक्तिमत्व की दे जे ज्ञानी असलं पाहिजे आणि समाजानेही मान्य केलं पाहिजे, जे ज्ञानी असलं पाहिजे आणि ते समाज मान्यही असलं पाहिजे, अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व घडवणं. आणि संस्कृती रक्षण आणि संवर्धन, जी काही संस्कृती त्या काळात जी काय असेल ती सांभाळणं, तिचं रक्षण करणं आणि ते वाढवणं, म्हणजे त्याच्यामध्ये विकसित संस्कृती करणं हा एक भाग आज आजही आपण शिक्षणामध्ये जे काही ध्येय शिक्षण सांगतो त्यामध्ये देखील ही ध्येय सांगतच असतो. लक्षात घ्या, ही सगळी जी ध्येय जर या ठिकाणी आपण पाहिलं तर थोड्याफार फरकानं आजसुद्धा शिक्षण ध्येयामध्ये फार मोठा बदल झालेला नाही. अगदी काय वेदाध्ययन वगैरे असा जर भाग सोडला थोडासा किंवा अगदीच मोक्षप्राप्ती अशासारखा जो भाग आहे तो आपण थोडासा इतक्यापर्यंत आपण नेत नाही, पुन्हा फार तर तसंच आपण म्हणतो की त्याचा आध्यात्मिक विकास व्हायला पाहिजे. म्हणजे हेच ध्येय आज देखील आपल्याला थोड्याफार प्रमाणात आज आपण शिक्षणाची ध्येय सांगू शकतो. मग आता अभ्यासक्रम काय, हे जर ध्येय असतील तर वेदांचं अध्ययन जर पहा या ठिकाणी अभ्यासक्रम काय तर वेदांचं अध्ययन. आता या ठिकाणी गंमत पाहा, आता फरक कुठं झालेला आहे मी असं म्हणतो तुम्हाला, पूर्ववैदिक काळ आणि उत्तर वैदिक काळ याच्यामध्ये मोठा फरक जो आहे तो गीता आहे. तर वेदांचं अध्ययन करताना पहा, ब्राह्मणांना वेदाचं अध्ययन, क्षत्रियांना राजनीतीचं अध्ययन आणि युद्ध शिक्षण, वैश्यांना पशुपालन, कृषी, व्यापार आणि शूद्रांना तर कुठलंच शिक्षण नाही. म्हणजे हा मोठा बदल झाला. जो पूर्वी हा भाग नव्हता, पूर्ववैदिक काळामध्ये हा प्रकार नव्हता, इथं मात्र वेदांचं अध्ययन फक्त ब्राह्मणांनाच मिळायला लागलं, बाकीच्यांना ते अलाउड नव्हतं. मग क्षत्रियांना कोणतं शिक्षण द्यायचं तर राजनीतीचं द्यायचं, म्हणजे राजकुमार जे असतील त्या राजाचे त्यांना लढाईचं शिक्षण द्यायचं, राजनीतीचं राजकारणाचं शिक्षण द्यायचं आणि वैश्य जे आहे त्यांना पशुपालन, कृषी आणि व्यापार यांचं शिक्षण द्यायचं. हा जो भाग होता. म्हणजे इथं आता हा जो काही वर्ग आपण जे म्हणतो आज जे आपल्याकडं वेगळ्या प्रमाणात, म्हणजे थोडासा तो फरक आहे त्याच्यामध्ये, परंतु जो काही पूर्वी वर्ग होता की ज्याला आपण आज जातीवर म्हणतो, तर हे जे काय आहे तर हे इथून सुरुवात झाली, लक्षात घ्या. इथून हा फरक होत गेला आणि मग की आपण असं म्हणलं की सर्वसामान्य माणसाला वेदाचं अध्ययन करायला म मान्यताच नव्हती बऱ्याच काळापर्यंत. नंतर वेदांबरोबर इतिहास आणि पुराणं यांचा अभ्यास, अर्थात हेच लक्षात घे, वेदावर इतिहास आणि पुराणं ह्याचा सुद्धा अभ्यास कोणाला होणार, तो पुन्हा ब्राह्मणांनाच होणार, ब्राह्मणांना मिळणार, बाकीच्यांना हा आवश्यकच नाही, मानलेलं नाही. बाकीच्यांनी बाकीच्याच गोष्टी करायच्या, कृषीचा, व्यापाराचा किंवा शिक्षणाचा अभ्यास करायचा आहे. व्याकरण, न्यायशास्त्र, ज्योतिष, नंतर भूमिती, खगोलशास्त्र, मूल्यशिक्षण, आसुरी विद्या आणि ललित कला, हे सगळं जे जर आपण पाहिलं, हे सगळं जे शिक्षण येतं, हा सगळा जो भाग येतो तो यातला बराचसा भाग जर यातला न्यायशास्त्र वगैरे सोडला किंवा काय खगोलशास्त्रातला किंवा ह्याचा भाग सोडला तर बहुतेक सगळा भाग पुन्हा फक्त ह्या वेद आणि वेदाच्या जवळपासच फिरकत राहतो आणि पुन्हा तो फक्त ब्राह्मणांनाच उपयुक्त आहे असं साधारणपणे दिसतं. तर अध्यापन पद्धती पूर्वी ज्या होत्या त्याच साधारणपणे अध्यापन पद्धती या ठिकाणी सुद्धा आहे. मौखिक किंवा म्हणजे कथन म्हणजे जे गुरुंनी म्हणायचे ते मंत्र म्हणायचे आणि त्या ह्यांनी जे काय तुमचा जे काही शिष्य असेल त्या शिष्यांनी त्याचं अनुकरण करायचं आहे. तो शुद्ध उच्चारण लक्षात घ्या, या ठिकाणी त्यांनी इतका कटाक्ष ठेवलेला आहे की मंत्राच्या उच्चारणामध्ये जर का दोष निर्माण झाला त्याचा अतिशय वाईट देखील अर्थ निर्माण होतो. म्हणजे आपण एखाद्या परमेश्वराला प्रार्थना करतो पहा, आणि परमेश्वराला प्रार्थना करताना आपण जी मागणी मागायची आहे ती मागणी मागताना जर आपण चुकीची मागणी मागितली गेली तर मंत्रोच्चारामध्ये दोष निर्माण झाला तर मागणी चुकीची जाईल. आणि मग त्या ठिकाणी तुम्हाला समजा आपण अशी कल्पना करूया थोडा वेळ, काय तुझा समजा प्र परमेश्वर प्रसन्न झाला तर तुम्ही जे मागता तेच तुम्हाला जर मिळालं तर तुमच्या ठिकाणी अडचण निर्माण होईल. म्हणून शुद्ध उच्चारणाला फार महत्त्व होतं. नंतर पठण, मनन आणि चिंतन, म्हणजे केवळ गुरुंनी सांगितलं ते ऐकलं एवढंच नाही, ते सातत्याने ते पुन्हा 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 म्हणत राहायचं, ते विचार करायचा, चिंतन करायचं. हा जो भाग आहे हा सगळ्या अध्ययन पद्धती किंवा अध्यापन पद्धतीचाच भाग होता. नाहीतर काय होईल पहा की फक्त नुसतं ऐकणं एवढं इथंच थांबून चालत नाही, तुमचं उच्चारण करून चालणार नाही, की पाठांतर केलं पाहिजे, पाठांतर केल्यानंतर त्याच्यावर मनन केलं पाहिजे, विचार केला पाहिजे आणि त्याच्यातून चिंतन करून काय त्याचा अर्थ निघतो असा अर्थ लावला पाहिजे, असा तो सगळा भाग आहे. तर प्रश्नोत्तर पद्धती म्हणजे आपण सॉक्रेटिसचे आपल्याला माहिती आहे किंवा ऐकून असेल की सॉक्रेटिसनं आपल्या शिष्याला नेहमी प्रश्नोत्तरानं सगळं शिकवलं. तसंच या ठिकाणी सुद्धा म्हणजे पूर्वी आपल्याकडे सुद्धा प्रश्नोत्तर पद्धती ही होती. म्हणजे गुरुंनी प्रश्न विचारायची वेगळ्या समस्या देऊन आणि त्याच्यावरती ह्याने उत्तरायची. पुढं बौद्ध काळात जर आपण गेलो तर ह्याच्यावर ह्या प्रश्नोत्तर पद्धतीचा फार भर दिला आपल्याला आढळून येतो, ते आपण पुढं नंतरच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. नंतर चर्चा आणि वादविवाद म्हणजे काय व्हायचं की कधी काही काही समारंभ असायचे आणि त्या ठिकाणी असे जसं आता हल्लीच्या आपण ज्याला कॉन्फरन्सेस म्हणतो तसे या ठिकाणी बसवायचे लोकांना आणि मग काही विषयावर चर्चा घडवायची की कोणती गोष्ट बरोबर आहे, कोणती वाईट आहे, किंवा कोणती काय अर्थ लागतो वगैरे वगैरे. हा जो सगळा चर्चा आणि वादविवादाचा सगळा भाग होतो, म्हणजे याला खंडन मंडन करणं वगैरे म्हणतो आपण एखाद्या मुद्द्याचं, हा सगळा भाग या ठिकाणी होत असे. मग आता हे करत असताना उदाहरणं आणि रूपक कथा म्हणजे ज्यावेळेला आपण एखादं पटवून देणं म्हणतो एखादी गोष्ट पटवून द्यायचं असतं म्हणजे तरी काय करायचं असतं मग शेवटी, तर जो ज्याला जे माहीत नाही ज्याला जे माहीत नाही ते त्याला जे शिकवायचं असेल तर त्याला जे माहीत आहे त्याच्याशी संबंधित असलेली उदाहरणं त्याला देणं आणि तुमचा नवीन भाग त्याच्याशी जोडणं हे आवश्यक असतं. आणि ते काही जोडायचं असेल तर त्याच्या परिचयात असलेली उदाहरणं देणं, त्याच्या परिचयात असलेल्या गोष्टी सांगणं, याच्यातून हे सगळं तत्त्वज्ञान किंवा काय असेल तुम्हाला सांगायचं असेल ती माहिती सांगणं अपेक्षित होतं. आणि तशा पद्धती या ठिकाणी त्या काळात देखील आपण आत्तासुद्धा तेच सांगतो पहा. आत्तासुद्धा आपण सांगतो पाठ घेतानासुद्धा की बाबा मुलांना उदाहरणं द्या. म्हणजे एखादी गोष्ट नुसती व्याख्या सांगून चालत नाही, बऱ्याच वेळा व्याख्या अवघड असते समजायला, त्यापेक्षा उदाहरणानं कुठली गोष्ट पटकन लवकर समजते. तर त्या दृष्टीनं म्हणजे हा सगळा जो भाग आहे हा त्या काळात देखील घेतला जात होता. <clears throat> जसं अवगामी आणि उद्गामी पद्धती आपण असं म्हणतो पहा की तर्काच्या साधारण दोन ज्या प्रमुख अगदी आपल्या परिचित असलेल्या ज्या पद्धती आहेत ते म्हणजे अवगामी आणि उद्गामी. म्हणजे अगोदर नियम सांगायचा आणि त्या नियमाच्या आधारानं पुढं उदाहरण देत जायचं, हा एक भाग. आणि दुसरा जो असतो तो म्हणजे उद्गामीमध्ये उदाहरणं घ्यायची, त्या उदाहरणांचं निरीक्षण करायचं, त्या तुलनात्मक परीक्षण करायचं आणि त्यावरून काही निष्कर्ष लिहायचं. ह्याला म्हणतो आपण उद्गामी पद्धती. ह्या तर्क करण्याच्या पद्धती आहेत आणि ह्या ज्या काही पद्धती आहेत त्या आजही आपल्याकडं आपण पॉप्युलर अशा पद्धती म्हणून गणल्या जातात. तर त्या काळात देखील या पद्धती वापरल्या जात असत. आता गुरु शिष्य संबंध कसे होते पहा, इथंसुद्धा पुन्हा पूर्वीच्या काळामध्ये या काळामध्ये फार फरक नाही आहे. तर गुरु ब्रह्मनिष्ठ वैदिक ज्ञानाचे अभ्यासक म्हणजे जे गुरु असायचे किंवा त्यांचे जे आचार्य असायचे हे खूप ज्ञानी असणं असं अपेक्षित आहे. आदर्श नुसतं ज्ञानीच नव्हे तर त्यांचं एकूणच व्यक्तिमत्व हे समाजमान्य, अत्यंत समाजाने ज्याला खूप मान्यता दिलेली आहे असं आदरणीय असं व्यक्तिमत्व असणं अपेक्षित आहे. ते खूप अभ्यासक अभ्यास असणं अपेक्षित आहे. आणि असंच आणि मग हे जे गुरु आध्यात्मिक गुणांयुक्त चारित्र्यवान जर असतील तर मग याचा अर्थ काय होतो लक्षात घ्या. जसं मी आता तुम्हाला सांगितलं अध्यापन पद्धती, त्यातली एक अध्यापन पद्धती <clears throat> मी तुम्हाला सांगितली नाही, परंतु ही न कळत सांगण्याची समजण्याची सुद्धा गोष्ट आहे की विद्यार्थी केवळ अमुक एका पद्धतीने शिकतात असं नाही, ते विद्यार्थी या गुरूंकडे पाहून त्यांचं आचरण, त्यांची विचार करण्याची पद्धती हे बघून शिकत. म्हणजे गुरु म्हणत नाहीत की तू असं वाग, तू असंच कर, असं काही सांगत नसतात. तरीसुद्धा गुरु जसं वागतात, गुरु जसं बोलतात, गुरु जसा विचार करतात त्यांचं अनुकरण करणं म्हणजे या ठिकाणी ज्याला अलीकडच्या काळामध्ये आपण अगदी अत्यंत आधुनिक काळामध्ये आपण त्याला हिडन करिक्युलम असं म्हणतो पहा, सुप्त अभ्यासक्रम. म्हणजे शिक्षक काय करतो, बऱ्याच वेळा शिक्षक इतिहास शिकवत असतात किंवा भूगोल शिकवत असतात, पण इतिहास त्या शिक्षक काय सांगत असतात, इतिहासातल्या गोष्टी सांगतात किंवा काही प्रसंग सांगत असतात, घटना सांगत असतात किंवा भूगोलातले काही तथ्य सांगत असतात.
पण विद्यार्थी केवळ ते भूगोलाची तथ्य किंवा इतिहासातली घटना सांग ऐकत नाही, तर विद्यार्थी शिक्षकांचं देखील अनुकरण करत असतात. शिक्षक बोलतात कसे, हातवारे कसे करतात, कपडे कसे वापरतात, बोलतात, आपल्याशी वागतात कसे, ह्याचं देखील अनुकरण करत असतात. आणि ह्यालाच आपण अलीकडच्या काळात त्याला हिडन करिक्युलम किंवा सुप्त अभ्यासक्रम असं म्हणतो. आणि त्या काळात देखील हे गुरु आध्यात्मिक गुणांनी युक्त आणि चारित्र्यवान असल्यामुळं विद्यार्थी देखील अशाच प्रकारे अध्ययन करत असत आणि म्हणून तीसुद्धा एका दृष्टीनं एका अध्यापन पद्धतीच म्हणायला हरकत नाही किंवा अध्ययन पद्धती म्हणायला काही हरकत नाही. म्हणजे शुद्धतेवर अधिक भर मगाशी मी तुम्हाला बोललेलोच आहे. आणि प्रेरक, मार्गदर्शक आणि सत्यवादी हे जे गुरु असणं अपेक्षित आहे. नंतर ते आता हे सत्यवादी असणं हे तर अगदी गृहीतच धरलेलं लक्षात, ज्या अर्थी आपण असं म्हणतो की चारित्र्यवान आहेत म्हणजे या ठिकाणी सत्यवादी असणं अपेक्षित आहे. आता शिष्य कसे आहेत पहा, हे गुरु जसं गुरूंचे आपण वर्णन केलं ते कसे असले पाहिजेत, प्रेरणा देणारे असले पाहिजेत, विद्यार्थ्याला मार्गदर्शन करणारे असले पाहिजेत, बरं वाईट काय आहे ते, आणि प्रामाणिक असले पाहिजे, सत्यवादी असले पाहिजे. तर शिष्य कसे असले पाहिजेत किंवा असणं अपेक्षित होतं, तर आज्ञाधारक म्हणजे या ठिकाणी गुरु जे सांगतील ते ऐकणं, असे आज्ञाधारक, गुरूंची सेवा करणारा, ब्रह्मचारी, इंद्रिय निग्रह, गुरुवर प्रचंड श्रद्धा आणि भक्ती. आता या ठिकाणी लक्षात घ्या, याचा प्रभाव आजही आपल्याकडं दिसतो. आपण आजही विद्यार्थ्यांकडून अशी अपेक्षा करतो की विद्यार्थ्यांनी आज्ञाधारक असला पाहिजे, परंतु आता हळूच हळूहळू आता आपण ही कल्पना थोडीशी बदलत चाललो आहोत. कशा अर्थानं बदलत चालतो म्हणजे वाईट अर्थानं नव्हे, कशा अर्थानं बदलत चाललो होतो म्हणजे इथं जी अपेक्षा होती की तो साधारणपणे गुरु सांगेल ते विद्यार्थ्यांनी ऐकणं याच्यावर फार भर असे, म्हणजे साधारणपणे प्रतिप्रश्न करणं शिष्यांनी असा फारसा भाग नव्हता. पण आता मात्र आपण आता अपेक्षा अशी करतो आहे की केवळ गुरु शिष्यांनी आज्ञाधारक असू नये, तर शिष्यांनी काय केलं पाहिजे, शिष्याला जर असं वाटलं, कुठे शंका वाटली, कुठे संशय वाटला, तर तिथं त्यांनी आपल्या जे काही गुरु आहेत त्या गुरूंना देखील चॅलेंज केलं पाहिजे, प्रश्न विचारला पाहिजे, अशी अपेक्षा आपण आत्ता करतो. तिथं हा हे मात्र नव्हतं. नंतर गुरुची सेवा करणारा या ठिकाणी त्या काळामध्ये आश्रमातच शिकत असल्यामुळं मुलं सगळी गुरूंची सेवा म्हणजे अगदी घरातली सगळी कामं, अगदी पाच स्वयंपाकाला मदत करण्यापर्यंत, सरपण आणून देणं, त्या आश्रमामध्ये लागणं जे काही स्वच्छता करणं वगैरे सगळ्या गोष्टी असतील, पाणी भरणं, या सगळी कामं त्यांना करायला लागत असत. आणि ही जी गुरुसेवा करणं हे अगदी अपेक्षित असते. आणि हे अगदी पण आपल्याला मात्र आज जसं समाज विकसित होत गेला तसं या गोष्टी थोड्या मागं पडत गेल्या. आपण आता काय करतो पहा, आता हळूहळू आता पुन्हा एक विचार असा यायला लागलेला आहे की आमचा जो विद्यार्थी आहे हा विद्यार्थी कसा असला पाहिजे, गुरुजी सेवा करणारा, म्हणजे अगदी जरी समजा शिक्षण सेवा आम्ही आप अपेक्षित करत नाही, परंतु या ठिकाणी आज आपण घरकामसुद्धा करायला विद्यार्थ्यांना सांगत नाही, लक्षात घ्या. म्हणजे या ठिकाणी हा फरक मोठा झालेला दिसतो. नंतर ब्रह्मचारी, त्या ठिकाणी ब्रह्मचारी असणं अपेक्षित होतं आणि केवळ ब्रह्मचारीच नव्हे तर तो इंद्रिय निग्रह लक्षात घ्या, या दोन्ही गोष्टी एकत्रित आहेत, लक्षात घ्या. ब्रह्मचर्य व्रत पाळायचं म्हणजे काय करायचं, केवळ स्त्रीसंघ किंवा स्त्री पुरुष संबंध एवढ्यापुरताच मर्यादित तो भाग नाही आहे, तर त्या ठिकाणी त्या शिष्याला कुठल्याही प्रकारचं सौंदर्य प्रसाधन वापरता येत नसे, अत्तरासारखं नाही, मद्यप्राशन नाही, मांसभक्षण नाही, अशा सर्व गोष्टी या काळामध्ये पा पाळायला लागत. आणि म्हणून ब्रह्मचारी म्हणल्यानंतर आपल्याला केवळ असं वाटतं की ब्रह्मचर्य म्हणजे फक्त स्त्री पुरुष संबंधापुरताच भाग आहे, तर असं नाही. तर हे सगळं इंद्रियावर निग्रह करणं, इंद्रियावर आपण मात करणं या ठिकाणी अपेक्षित आहे. आणि गुरुवर प्रचंड श्रद्धा आणि भक्ती, म्हणजे या ठिकाणी पुन्हा मी म्हणलं तुम्हाला की पूर्वीच्या काळी गुरुवर प्रचंड भक्ती असल्यामुळं बऱ्याच वेळा शिष्य हे गुरूंचं जरी ऐकत असले, गुरूंकडून जरी ज्ञान घेत असले तरी एक थोडासा किंचित का होईना एक असा भाग निर्माण होतो की शिष्य हा केवळ गुरुवर डिपेंडंट आहे, हा गु गुरुवर डिपेंडंट राहतो. आणि त्यामुळं थोडासा आत्तासुद्धा आपल्याला असं लक्षात येतं. त्यामुळं होतं काय की विद्यार्थी चिकित्सक बनत नाही, विद्यार्थी हा शक्यतो ऐकणारा विद्यार्थी राहतो. म्हणजे गुरु आहेत, हे गुरु कसंच चुकीचं बोलणार, गुरु चांगलंच बोलत असणार असं गृहीत धरून तो ऐक ऐकून घेतो, त्याला प्रश्न प्रतिप्रश्न करत नाही. आता मात्र आपण ही कल्पना थोडीशी बाजूला टाकलेली आहे. ही जी जर ह्या ब्राह्मण काळाची वैशिष्ट्य जर लक्षात घेतलं तर पुन्हा धार्मिक शिक्षणावर अतिरिक्त भर होता, ते आपण मागं पाहिलेलंच आहे. आता हा जो वर्णव्यवस्थेनुसार शिक्षण हा मोठा बदल लक्षात घ्या. वर्णव्यवस्था पूर्वीच्या काळात हे नव्हतं, इथं वर्णव्यवस्था आली. पहा, समाज उत्क्रांत होत गेला, समाजामध्ये वर्ण निर्माण झाले की ब्राह्मण, शूद्र, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. आणि मग त्यांच्या त्या वर्णानुसारच, त्यांचे काही वर्ण जे त्या वर्णानुसारच त्यांना शिक्षण द्यायला सुरुवात झाली. आणि मग त्याचा परिणाम पुढं फारच घातक किंवा वाईट परिणाम पुढं आपल्याला बघावा लागलेला आहे पुढं. त्यामुळं म मगाशी म्हणल्याप्रमाणे फक्त मग ब्राह्मणांनाच फक्त वेदाचं अध्ययन करता येत होतं, बाकीच्यांना करता येत नव्हतं. किंवा सगळं जे काही ज्ञान आहे ते ब्राह्मणांनीच फक्त घ्यावं, बाकीच्यांनी बाकीच्याच गोष्टीचं ज्ञान घ्यायचं, असा तो सगळा भाग होता. नंतर स्त्रिया आणि ब्राह्मणेतरांना वेदाध्ययनास बंदी होती. म्हणजे या ठिकाणी वैदिक काळा म्हणजे पूर्ववैदिक काळामध्ये स्त्रियांना शिक्षण घेता येत होतं. इवन वेदाचा देखील अभ्यास करता येत होता. परंतु ब्राह्मण काळामध्ये स्त्रियांना देखील वेदाचं अध्ययन करायला बंदी केली गेली. मी स्त्रिया आता या शिक्षणापासून वंचित राहिल्या. शूद्रांना तर शिक्षणापासून पूर्णपणे बंदी होती. शूद्रांनी शिक्षण करायचंच नाही, कारण शूद्रांनी केवळ इतरांची सेवा करायची अशी साधारणपणे अपेक्षा होती. नंतर व्यापक अभ्यासक्रम. आता या ठिकाणी अभ्यासक्रमामध्ये बदल थोडासा झाला की पूर्वीच्या वैदिक काळामध्ये थोडासा जो काय अभ्यासक्रम होता तो वेद आणि वेदातल्या गोष्टी याच्यावर जास्त भर होता. पण आता याच्यामध्ये थोडासा आणखी काही भर पडली. सैनिकी शिक्षण असेल किंवा ज्याला आपण व्यापाराचं शिक्षण असेल, नंतर शेतीचं शिक्षण असेल, म्हणजे ह्या शिक्षणाचा जो काय भाग आहे तो सगळ्या याच्यामध्ये आलेला आपल्याला दिसतो. नंतर उपनयन संस्कार आणि समावर्तन कार्यक्रम हे देखील याचे वैशिष्ट्य आहे. म्हणजे ज्यावेळा विद्यार्थी आत प्रवेश करतो शिक्षणासाठी येतो त्यावेळेला ज्याला आपण अलीकडच्या काळात ज्याला मुंज वगैरे म्हणतो तो थोडासा प्रकार, आणि तिथून तो खरं त्याची शिक्षणाची सुरुवात होते साधारणपणे आठव्या वर्षी. आणि समावर्तन कार्यक्रम म्हणजे आता ज्याला आपण थोडासा जसा पदवीदान समारंभ म्हणतो तसं या ठिकाणी समावर्तन कार्यक्रम म्हणजे त्याचं शिक्षण पूर्ण झालेलं आता आता तो जाऊ शकतो. आता शिक्षण पूर्ण होत नाही पण त्याच्यामध्ये वेगळे भाग आहेत लक्षात घ्या. म्हणजे बारा वर्षाचं शिक्षण घेणारा, चोवीस वर्षाचं शिक्षण घेणारा, चाळीस वर्षापर्यंत शिक्षण घेणारा, त्या त्याप्रमाणे आणि त्या ठिकाणचा एक तो कार्यक्रम असेल. नंतर गुरुकुल शिक्षण पद्धती आहे याचे देखील, आणि ऐहिक जीवनापेक्षा मोक्षप्राप्तीला अवास्तव महत्त्व. पुन्हा वैदिक काळामध्ये जे होतं ते इथं देखील आहे वैशिष्ट्य की ऐहिक जीवनापेक्षा म्हणजे सध्याच्या जीवनापेक्षा सुद्धा शिव मोक्षप्राप्ती हाच डोळ्यासमोर उद्देश ठेवून सगळ्या गोष्टी अभ्यासक्रमाच्या किंवा सगळ्या शिक्षण एकूण प्रक्रियेच्या सगळ्या होत्या. आणि त्यामुळं हा जो सगळा भाग आहे तो आपल्याला असं दिसतं की ऐहिक जीवनाकडे दुर्लक्ष झालेलं दिसतं, मोक्षप्राप्तीला अवास्तव महत्त्व, त्यामुळं धार्मिक शिक्षणाला जास्त महत्त्व येतं. आणि हा जो सगळा भाग आहे हा सगळ्या भागाचा परिणाम संपूर्ण आता हे हे कारण लक्षात घ्या. याचं कारणसुद्धा काय तर समाजव्यवस्था तशीच झालेली आहे. समाजव्यवस्थेचा परिणाम सगळा होत असतो, ते समाजव्यवस्थेचा परिणाम शिक्षण व्यवस्थेवर झालेला आहे. आता मग ह्याच्या मर्यादा कोणत्या, तर धर्माचा अवडंबर आहे, म्हणजे नंतर कर्मकांड आणि यज्ञांना महत्त्व आलं. जे पूर्वी कर्मकांडाला यज्ञाला फार महत्त्व होतं. वैदिक काळामध्ये काय होतं की हे जरी पूजा असली म्हणजे ईश्वराची उपासना जरी असली तरी कर्मकांड यज्ञाला फार महत्त्व होतं. मात्र या ठिकाणी महत्त्व आलं आणि त्यामुळं काय झालं की जे असे कर्मकांड करणारे लोक आहेत त्यांना महत्त्व आलं. मग हे कर्मकांड करणारे लोक कोण, पुन्हा पुन्हा मग ब्राह्मण आले, असा तो सगळा प्रकार. आणि म्हणून मग त्याला आपण ब्राह्मण काल जो म्हणतो त्याचं कारणच हे आहे. नंतर वास्तव जीवनाशी फारकत आहे, कारण मोक्षाच प्राप्ती म्हणजे दररोज जीवन कसं जगायचं त्यापेक्षा सुद्धा माझ्या मेल्यानंतर मला मोक्ष मिळावा यासाठीची धडपड करणं असा साधारणपणे भाग झाला. नंतर सर्वसामान्य व्यक्ती आणि स्त्रिया शिक्षणापासून वंचित राहिल्या. म्हणलं तुम्हाला की शिक्षण घ्यायचं तर शिक्षण सगळा भर तुमचा सगळा कशावर होता, तर वेदाच्या अध्ययनावर होता.
पुराणावर होता, इतिहासावर होता. आणि हे सगळं कोणाला फक्त एका विशिष्ट वर्गालाच ते घेता येत होतं. त्यामुळे सर्वसामान्य व्यक्ती आणि स्त्रिया शिक्षण, ज्याला आपण अलीकडच्या काळामध्ये बहुजन समाज म्हणतो, बहुजन समाज आणि स्त्रिया या शिक्षणापासून वंचित राहिल्या. आणि शूद्रांवर तर खूपच अन्याय झाला. शूद्रांना शिक्षण व्यवस्थेत कुठलं स्थान नाही. जे बाकीच्या जे गट होते त्याला आपण क्षत्रिय म्हणून किंवा वैश्य म्हणून, त्यांना निदान त्यांच्या त्यांच्या व्यवसायात म्हणजे राजनीतीचं असेल, राजकारणाचं असेल, युद्धाचं शिक्षण असेल ते तर दिलं जात होतं. किंवा वैश्यांना निदान कृषीचं, पशुपालनाचं, व्यापाराचं तरी शिक्षण दिलं जात होतं. परंतु शूद्र शूद्रांना शिक्षण काहीच शिक्षण नाही. म्हणजे अशा पद्धतीने थोडीशी इथूनच शूद्रांना वाईट वागणूक मिळण्याची सुरुवात झालेली दिसते आपल्याला. आणि शिक्षण ब्राह्मण आणि क्षत्रिय यांचं वर्चस्व दिसतं. कारण क्षत्रियांचं अशा अर्थानं म्हणतो, कारण राजे ज्या काळात त्या काळात असल्यामुळं राजाश्रय असल्यामुळं तर त्यामुळं त्या क्षत्रियांचं देखील आपल्याला वर्चस्व आढळतं. Thank you.